मला हे पॉट.
हे बिर्याणी पॉट आहे.
अच्छा.
जसं की काही काही असं कास्ट आयरन घेतात.
हो, बरोबर. आपण कढई बघितली विथ लीड आहे, बरोबर ना सर? तर ह्याच्यावर लीड जर स्टीलची हवी असेल तर स्टीलची पण मिळेल, अवेलेबल करून द्याल ना तुम्ही?
हो, ॲडजस्ट करून भेटून जाईल, भेटून जाईल, भेटून जाईल.
तर सर खूप युनिक असं वाटतं, मोठा आहे, म्हणजे मोठे डोसे, मोठ्या भाकरी वगैरे ह्याच्यात आरामात होऊन जातील.
तसं आता आता हे मोठं आहे. सर्व सर्व
तर एवढी अशी व्हरायटी आहे.
फिश वगैरे फ्राय करायचे असेल, ग्रिल वगैरे करायचं असेल तर हे एक वन साईड पण यूज करू शकता, सेकंड साईडसुद्धा यूज. त्यांना सिलिकॉन दिले, रिमुवेबल आहे. म्हणजे याचं पुरं कास्ट आयरन कधीच तुम्हाला वन पीसमध्ये येतो.
अच्छा. ओके फ्रेंड्स, भक्तीज किचनमध्ये खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बघणार आहोत बिडाची अशी युनिक युनिक भांडी, ज्यांना कास्ट आयर्नची म्हणजे ही ॲक्च्युली ना पॉलिश केलेली असते ना बिडाची, त्याची डिटेलमध्ये माहिती आपण सरांकडून घेऊया. Hello sir.
नमस्कार.
तर सर प्लीज आम्हाला सांगा एक एक बिडाच्या भांड्यांबद्दल, जी नवीनच बघायला मिळत आहेत, खूप युनिक पण आहेत. आणि सर खूप युनिक असं वाटलं मला हे पॉट.
आता हा तसं आता आता हे बिर्याणी पॉट आहे.
अच्छा.
जसं की काही काही असं कास्ट आयरन घेतात.
हो, बरोबर.
कास्ट आयरन नॉर्मली जर घेतलं ना तुम्ही तर ते रस्ट वगैरे पकडण्याची शक्यता असते जर यूज नसेल तर.
हां, म्हणजे गंज. हां, बरोबर.
तर असं हे कोटेड आहे, ॲनिमल कोटेड आहे.
हां.
आता हे तुम्ही किती स्क्रॅच करा, काही करा, काही होत नाही.
काही होणार नाही, बरोबर.
बिर्याणी पॉट आहे, ॲनिमल कोटेड आहे, आहे तसं ॲज it तसंच राहणार.
आणि खूप सुंदर बाहेरून असा दिसतोय हा, म्हणजे फॅन्सी प्लस हे पण पारंपरिक पण दोन्ही विथ ग्लास लीड आहे.
विथ ग्लास लीड.
तर खूप सारा किती लिटरचा असेल तर किती किलो बिर्याणी बसेल?
याच्यामध्ये 1 किलो बिर्याणी तुमच्या आरामात बघ,
1 किलो बिर्याणी आरामात बसेल ना गाईज? हे खूप युनिक आहे.
विथ नॉनस्टिक इफेक्ट देणार तुम्हाला, काही चिपकणार वगैरे नाही.
बरोबर बरोबर. हे बघा, सरांनी जसं दाखवलं तसं, कारण यांना ना सीझनिंग केलेली असते.
हे डोसा तवा कास्ट आयरन बिडामध्ये पूर्ण ऑलरेडी.
अच्छा. हां
दुसरं तुम्ही मार्केटमध्ये जेव्हा कास्ट आयरन घेता तेव्हा पहिली गोष्ट असते की तुम्हाला सिझलिंग करावं लागतं.
हां, बरोबर.
हे ऑलरेडी सिझल आहे, तुम्ही डायरेक्ट यूज करू शकता.
सीझन.
तसंच
पण सर मग आता समजा हा सीझनिंग केलं, मग हा गरम केल्यानंतर याचा काही साईड इफेक्ट नसेल ना, की गरम केल्यानंतर हे निघेल कोटिंग वगैरे?
काय काय नाही, कोटिंग आहेच नाही मॅडम याला. हे डायरेक्ट बीड आहे, डायरेक्ट मेटल आहे, कोटिंग वगैरे काही नसते याला.
अच्छा. ओके. हां,
तुम्ही डायरेक्ट यूज करू शकता आणि हे हेल्थसाठी सुद्धा चांगलं असतं.
चांगलं आहे. ओके.
त्याच्यानंतर आहे डबल पॅन.
तर आता नेक्स्ट बघतोय आपण Double pan. Okay.
तुम्हाला फिश वगैरे फ्राय करायचे असेल, ग्रिल वगैरे करायचं असेल तर हे एक वन साईड पण यूज करू शकता, सेकंड साईडसुद्धा यूज करू शकता तुम्ही.
दोन्ही साईड यूज करू शकता, म्हणजे या साईडला डोसा वगैरे.
दोन्ही 2 in 1 आहे. डोसा वगैरे होईल किंवा तुमचं चपाती वगैरे तुम्ही करायचे असेल तर करू शकता, ग्रिल पण करू शकता.
हां. ओके. आणि एका साईडला ग्रिल पण करू शकता. बरोबर.
याच्यानंतर आली तुमची कास्ट आयरन कढई.
तर ही बघा, ही कढई आहे आणि विथ हँडल. तर सर ह्याच्या हँडलबद्दल थोडं सांगा.
हँडल त्यांना सिलिकॉन दिले, रिमुवेबल आहे. म्हणजे याचं पुरं कास्ट आयरन कधीच तुम्हाला वन पीसमध्ये येतो.
अच्छा. ओके.
जेव्हा तुम्ही हे गरम करणार तर हँडलसुद्धा गरम होणार, तर आपल्या हाताला चटका लागू नये म्हणून सिलिकॉन हँडल विथ ग्लास.
हां, बरोबर. त्यासाठी हे दिलेलं आहे. तर ही कढई साधारण किती ह्याची आहे सर ही?
ही साधारण तुम्हाला ही बर्गनर ब्रँडची आहे, टॉपचा ब्रँड आहे.
हां.
ही 3500पर्यंत आहे.
आणि ह्याची काही वॉरंटी वगैरे असते?
Warranty life time warranty.
Life time. म्हणजे आपण कढई बघितली विथ लीड आहे, बरोबर ना सर? तर ह्याच्यावर लीड जर स्टीलची हवी असेल तर स्टीलची पण मिळेल, अवेलेबल करून द्याल ना तुम्ही?
हो, ॲडजस्ट करून भेटून जाईल, भेटून जाईल, भेटून जाईल.
तर तर आता आपण हा बघितला, हा ग्रिलर बघितला, तर आणखी आपण व्हरायटी बघूया.
तर हा डबल हँडल डोसा तवा आहे.
ओके. तर हे बघा, हा डोसा सर, याच्यावर गावणे भाकरी होणार ना?
सर्व सर्व ऑल इन वन आहे.
म्हणजे सगळं काय मल्टीपर्पज असा तवा आहे हा, की याच्यावर तुम्ही घावणे करू शकता, भाकरी करू शकता, तसंच अप्पे पात्रही आहे.
येस येस येस. हा आप्पे पात्र आहे.
तर किती कॅव्हिटीवाला आहे सर?
12 12 कॅव्हिटी.
12 कॅव्हिटीवाला आहे. तर याच्याहून लहान कॅव्हिटी, कमी कॅव्हिटीवाला?
याच्यामध्ये लहान कॅव्हिटीवाला स्क्वेअरमध्ये येईल तुम्हाला 9 याचा, रोका कंपनीचा आहे, 9 कॅव्हिटीवाला.
नाही, 9 कॅव्हिटीवाला. ओके, तसा पण येईल. तर हा एक आहे. तर खूप युनिक युनिक अशी बिडाची भांडी मार्केटमध्ये अवेलेबल झालेली आहेत आणि मेन म्हणजे खडकपाडा प्रभात किचनमध्ये खूप अशी तुम्हाला बिडाची भांडी अवेलेबल होतील आणि तुमच्या डिमांडवर अवेलेबल सर करून पण देतील. तर सर, या कढईबद्दल थोडं सांगा ना.
हां, आता ही पण कास्ट आयरनच आहे.
अच्छा, पण ही एकदम पॉलिश्ड वाटते, म्हणजे काय फरक असतो सर हा?
स्ताल करून ब्रँड, पॉलिश कास्ट आयरन आहे. जसं आता समजा हे कास्ट आयरन आहे, याच्यामध्ये थोडं कसं नॉर्मली चिपकण्याची
थोडासा हे वाटतंय, म्हणजे रफ वाटतोय.
रफ वाटतंय, तसं ते कास्ट आयरन आहे, फुल पॉलिश cast iron आहे.
अच्छा,
बेनिफिट तेच आहे, फक्त पॉलिश केलेलं आहे.
फक्त पॉलिश केलेलं आहे. तर ही सर फ्रायसाठी वगैरे करू शकतो ना?
येस, डीप फ्राय तुम्ही भाजी वगैरे. कास्ट आयरन बोलला का खूप हेवी येतो, कमीत कमी 2-1.5 लाईट वेट आहे.
बरोबर. हो, ही लाईट वेट आहे थोडी. तर सर, ह्यांची साधारण प्राइस रेंज सांगा साधारण.
आता आपल्याकडे हे असे जसे जे ब्रँड आहेत, बर्गनर आहे, स्ताल आहे, मेयर आहे, यांची रेंज आहे आपल्याकडे स्टार्टिंग 1000पासून ते 3000 4000पर्यंत स्टार्टिंग रेंज आहे.
हां हां, स्टार्टिंग रेंज आहे. तर इथे डिस्काउंट वगैरे करून मिळेल ना?
येस, डिस्काउंट करून. आता समजा आता तुम्ही आता हा तवा आहे, याची किंमत आहे 1955, लगभग 2000.
हो, बरोबर बरोबर, 2000
तर ह्याच्यावरती तुम्हाला 25 ते 30% डिस्काउंट भेटेल.
डिस्काउंट मिळणार, बरोबर.
कंपनीचा cast iron light weight डोसा तवा, तर विथ वुडन हँडल आहे.
अच्छा, हां, विथ वुडन हँडल आहे ना?
वुडन हँडल म्हणजे कसं, जसं आता हे जे मी तुम्हाला जे प्रोडक्ट दाखवले ना, आता हा जो प्रोडक्ट आहे याच्या हँडलला पाठीमागे सिलिकॉन दिलेलं आहे, गरम नाही होणार.
बरोबर बरोबर.
आणि हे जे दुसरे जे आहेत यांना सर्वांना एक आपल्या कवर येतो.
अच्छा,
आणि आता असं ह्याच्यामध्ये बघाल तर हा वुडन, येस, कंपनीकडनंच येतो, कंपनीकडूनच येतो.
म्हणजे ह्याच्यासोबत देणारच का तुम्ही? म्हणजे गरम, बरोबर. हां, आणि याला स्वतःचाच असा हँडल आहे.
ह्याला स्वतःचा सेल्फ हँडल आहे, काही टेन्शन नाही, याला गरम वगैरे होणार नाही.
हां, हो, आणि भरपूर मोठा आहे, म्हणजे मोठे डोसे, मोठ्या भाकरी वगैरे ह्याच्यात आरामात होऊन जातील.
कास्ट मोठा आहे सर्व सर्व.
तर एवढी अशी व्हरायटी आहे. तर सर, सगळे लोक आता स्टीलकडून बिडाच्या भांड्यांकडे पण वळतायत, तर काय बोलाल तुम्ही याच्यावर?
नाही, कसं कास्ट आयरन वापरलं की आपल्याला जे बॉडीला हेल्थ पाहिजे, आयरन वगैरे पाहिजे असतं, ते सुद्धा भेटतं कास्ट आयरनच्या भांड्यात.
हो हो, मिळतं कास्ट आयर्नच्या भांड्यांमधून. तर आता आपण chemical free आहे.
Chemical free, seasoning फ्री. आता जसं तुम्हाला हे
हां, आणि हेल्थपेक्षा जास्त काय आहे आपल्याला अजून?
जसं तुम्हाला मी सांगितलं हँडल, तर बघा हे असे हँडल येतात सर्व.
हां, हँडल. अच्छा,
डोसा तवा झाला तुमचा, हे झाला, कढई झाली.
तर प्रत्येकाला हँडल मिळणार.
म्हणजे
आणि सर, जर हे मिसप्लेस झाले तर तुम्ही नवीन अवेलेबल करून द्याल ना?
येस येस येस
ओके, खूप सुंदर आहे. तर सर, याची वॉरंटी वगैरे आहे काय?
म्हणजे कसं हा वॉरंटी म्हणजे बघा, नॉर्मली फिजिकली आपल्याकडून समजा पडून जर तुटलं बीड तर ते तुटलं, वॉरंटी नाही.
तर त्याची वॉरंटी नाही देऊ शकत.
बाकी तुम्हाला असं फिजिकली क्रॅक वगैरे गेलं तर ते वॉरंटीमध्ये येतं.
हां,
अशी कंपनी त्याची लाईफ टाईम वॉरंटी देते.
देते ना? हो. तर आपण एवढी व्हरायटी बघितली बिडाच्या भांड्यांमध्ये आणि हे एक खास आकर्षण आहे, मला हे खूप आवडलं, छान आहे हे बघा. तर या या शॉपमध्ये आणि नक्की व्हिजिट करा. तर आपली या शॉपचा Address एकदा सांगा.
Sai Sankul annex E2, shop number 456, Khadakpada, Cinemax road, Kalyan west, Prabhat.
Prabhat kitchen. Main इथलं लँडमार्क काय, की जे म्हणजे कुठलाही ऑटोवाला किंवा कोणालाही सांगितलं की इथेच आणून सोडेल?
Prabhat kitchen पण लँडमार्कच आहे.
हां, बरोबर.
प्लस तुम्ही सिनेमॅक्स म्हणून सांगितलं तर कोणी सोडेल.
कोणीही सोडेल. आणि आपलं शॉप बंद वगैरे कधी असतं?
मंडेला क्लोज आहे.
क्लोज असतो. आणि आपल्या शॉपचं टायमिंग?
टायमिंग सकाळी 10:30 ते रात्री 9:30.
Okay, thank you sir.
Welcome.
सांगा.
इथला Address आहे PRABHAAT KITCHEN, खडकपाडा, सिनेमॅक्सच्या समोर प्रभात किचन.
बरोबर, म्हणजे लँडमार्कच PRABHAAT KITCHEN आहे आणि सिनेमॅक्स.
हा, तुम्ही आता ह्याच्यामध्ये म्हणजे समजा ना आपण बाय कार येतोय, गाडी येतोय डायरेक्ट.
आणि कल्याण ईस्ट की वेस्ट हे सांगा.
हा वेस्ट आहे.
वेस्ट आहे, बरोबर ना?
Yes,
आणि आपल्या शॉपचं इथलं प्रॉपर टायमिंग काय असतं?
proper timing 11 to 9.
आणि बंद कुठल्या दिवशी असतो शॉप?
Monday आपला क्लोज असतो.
मंडेला क्लोजच असतो ना?
Yes.
Okay, thank you ma'am.